Hi everyone and welcome back to my channel. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल. आता सकाळच्या वेळी एवढी कामं असते ना की फुरसत नसते, पण आज माहिती आहे काय झालं, रियांश शाळेत गेला आणि त्यानंतर मग आम्ही चहा घेत ना टी व्ही चालू केला आणि आम्हाला काल रात्रीच कळलं की पंचायत आलेली आहे आणि आधीचे सगळे एपिसोड आम्ही पाहिले होते. मग काय, सकाळी सकाळी टी व्ही चालू झाली आणि अर्ध्या अर्ध्या तासाचे एपिसोड आहेत ते तीन चार कंप्लीट केले, तेव्हा कळलं की नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आणि आता टी व्ही बंद केली पाहिजे, कारण अश्विनचंही काम चालू करायचं होतं आणि माझ्या कामांचीही सुरुवातच झाली नव्हती. मग काय, तो जो चहा घेतला होता, नाश्ता घेतला होता, ते ते बघता बघता ना आपण घेतलंच नाही असं वाटल्यासारखं झालं. मग काय, परत चहाची सुरुवात, कुकरही लावून घेतला. मग म्हटलं की चला आता उशीर झालाच आहे, आंघोळीला आणि बाकीच्या कामांना उशीर होणारच आहे, तर आज आपण जरा स्वतःकडे बघूया, म्हणजे जराचं जरासं स्किन केअर करूया किंवा मग वॅक्स मला खूप दिवसापासून करायचं होतं, हेअर केअर करायचं होतं. मग काय, आता उशीर होणारच होता, तर मग आता मी चहा घेते, कुकर लावून घेते आणि त्यानंतर ना स्वयंपाकही करून घेईल. खरं तर आता दिवस एवढे मस्त आहेत ना सकाळचे की पांघरुणातून निघायची इच्छा होत नाही, पण खरं तर आपल्या जबाबदाऱ्या, त्यानंतर आपलं किचन आपल्याला सगळ्यात आधी बोलवत असतं, कारण सकाळी उठलं की कामांची सुरुवात किचनपासूनच होते. तर सकाळचं झोपणं तर होत नाही, म्हणूनच ना दुपारी जेव्हा मला वाटतं की झोपावं तेव्हा शांतपैकी झोपही मी घेऊन घेते. पण असो आता उशीर झाला ना की मग खूप त्याचं टेन्शन घेत बसत नाही की बापरे उशीर झालाय, आता स्वयंपाक करू की मग मला वाटतंय ते करू, दोन्हीही कामं बरोबर ॲडजस्ट होतील असं मी करणार आहे. म्हणजे आज स्वयंपाकही आंघोळीच्या आधीच करून घेते आणि त्यानंतर माझं स्किन केअर किंवा हेअर केअर मला करायचं आहे ते सगळं आंघोळीच्या आधीच होईल आणि त्यानंतर मग आरामात आज आंघोळ केलं जाईल. आता कपडेही धुवायचे होते तर एका साईडला कपडे धुवून घेतले आणि त्यानंतर चहा घेतला, नाश्ता केला आणि स्वयंपाकही उरकून घेतला. आता बरेचदा ना बऱ्याच जणांच्या मनात येतं की आपण घरीच तर असतो, गृहिणी आहोत, आपल्याला घरीच असावं लागतं, मग कशाला करायचं एवढं सगळं स्किन केअर, हेअर केअर, कशाला स्वतःकडे लक्ष द्यायचं, कशाला करायचं ते वॅक्स. पण खरं सांगू, आपण घरात असो किंवा बाहेर, आपल्यासाठी ना थोडंसं चांगलं राहणं, टापटीप राहणं, स्वच्छ प्रेझेंटेबल राहणं खूप गरजेचं असतं. आणि हे फक्त चांगलं दिसण्यासाठी बरं नाही का, पण आपल्या आत्मविश्वासासाठी, आपण आपल्याला चांगलं वाटावं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करतो. आणि यासाठी ना खूप अशी खर्चाची गरज नाही आहे.
तर बघा, आज मी अगदी घरच्या घरी वॅक्स करते आणि मी नेहमीच कितीतरी वर्षापासनं घरीच वॅक्स करते. तर असे वॅक वॅक्सचे टीन मिळतात कुठल्याही कॉस्मेटिक शॉपमध्ये किंवा मग मेडिकल शॉपमध्ये. आणि ग्रोथ बघा किती वाढली होती. मी अमरावतीला गेले ना त्याच्या आधी मी वॅक्स करून गेले होते आणि त्यानंतर मग काही करायची वेळच आली नाही किंवा इच्छाच झाली नाही माझी. कधी कधी कंटाळा येतो, पण खूप वाढले ना की मग ते हायजेनिक वाटत नाही आणि चांगलंही दिसत नाही. आणि अशा स्ट्रिप्स येतात, तर मेडिकलमध्ये जा, एक वॅक्सचा टीन आणा, अशा स्ट्रिप्स आणा आणि नॉर्मल जो स्पॅच्युला मिळतो किंवा वेगळा स्पॅच्युला मिळतो. आता माझ्याकडे हा खूप वर्षापासूनचा आहे आणि तोच मी यूज करते. तर त्यानेच हँड वॅक्स आणि लेग वॅक्स करणार आहे. सुरुवातीला थोडंसं कठीण वाटेल, असं वाटेल की खूप दुखतंय किंवा मग आपल्याकडून हे होणार नाही, पण जशी जशी सवय होते ना तसं तसं आपण हे घरीच करायला लागतो. बाहेर गेल्यानंतर हँड वॅक्स, लेग वॅक्स करायचे पाचशेच्या वर खर्च आहे, पण घरी केलं ना तर पन्नास रुपयेही लागणार नाही. त्यामुळे मी खूप वर्षापासून घरीच करते आणि मला आता हे खूप बरं वाटतं, म्हणजे घरीच आंघोळीच्या आधी करून घेणं आणि त्यानंतर मग आंघोळीला जाणं आणि पटकन होतं, अर्ध्या पाऊण तासात हँड वॅक्स आणि लेग्स वॅक्स दोन्हीही करता येतं. ते तर बरेचसे ऑप्शन आहेत, पण मला ना वॅक्सच आवडतं. सगळ्यात आधी म्हणजे हेअर ग्रोथ ना लवकर होत नाही, त्यानंतर जे टॅनिंग असतं किंवा डेड स्किन असते तीसुद्धा सगळी निघून जाते आणि मग मस्त एकदम गुळगुळीत होऊन जाते आपली स्किन. त्यामुळे मी वॅक्सच प्रिफर करते. आणि टापटीप असणं किंवा स्वच्छ दिसणं ना आपला खरंच आत्मविश्वास वाढवतं. आणि दुसऱ्यांसाठी सोडा, पण आपण नाही का स्वतःला आरशात बघितल्यानंतर जरा टापटीप लुक दिसला तर किती पॉझिटिव्ह वाटतं, एक पॉझिटिव्ह फील येतो. तर इतरांसाठी नाही, स्वतःसाठी करत जा. वॅक्स करून झालं होतं आणि हेअर कलरही मला भरपूर दिवसापासून करायचा होता. फायनली आज वेळ मिळाला आणि थोडेसे ना केस आहेत ते थोडेसे ओले केलेत आणि त्यानंतर आता हा हेअर कलर यूज करणार आहे. हा मी फर्स्ट टाईम यूज करणार आहे बायोटिकचे. तसे तर सगळे प्रॉडक्ट्स चांगले असतात आणि मी विचार करूनच आले होते की हे सुद्धा चांगलं असेल. तर यामध्ये डेव्हलपर, क्रीम, त्यानंतर कंडिशनर आणि शॅम्पूही आलेला आहे. शॅम्पू आणि कंडिशनर तर खूप मस्त आहे याचं. पण चला आता जे डेव्हलपर आणि क्रीम आलेलं आहेत ते दोन्ही सेम क्वांटिटीमध्ये मी घेतलं आणि मिक्स करून हे केसांवर लावून घेणार आहे. आणि स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे ना आपल्या त्वचा, केस, शरीर या सगळ्यांची काळजी घेणं म्हणजे स्वतःची जबाबदारी आपण समजली पाहिजे. हे आपण दुसऱ्यांसाठी करत नाही आहे, हे स्वतःसाठी करतोय. कधी कधी ना हे मूड फ्रेश ठेवायला सुद्धा मदत करतं. म्हणजे हलकासा फेस वॉश लावणे, तेल लावणं, छान केस विंचरणं किंवा एखादी हेअरस्टाईल करणं, या गोष्टीमुळे ना मन प्रसन्न होतं आणि आपल्या कामातसुद्धा ऊर्जा येते. आता हा हेअर कलर कलर लावत होते ना तर मला वेळेवर आठवलं की हेअर कलर लावताना नेहमी आपला जो कपाळाचा भाग आहे किंवा जिथे केस आहेत ना, जिथे आपल्याला वाटतं की स्किनला लागू शकतो कलर, तिथे मॉइश्चरायझर लावायचं किंवा मग मी आता बोरोलिन लावून घेतलं म्हणजे कलर लागला जरी ना तरी तो इझिली रिमूव्ह होतो. आणि कधी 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 असं होतं की ते कलर लागले ना स्किनवर की असे काळे डाग पडतात किंवा मग असे कथ्था कलरचे डाग पडतात, ते काही लवकर निघत नाही.
आणि हेअर कलर लावताना ना मी मोस्टली ब्लॅक कलरचं टी शर्ट घालते, पण आज काय झालं, मी वॅक्स केलं आणि वॅक्स करताना तेवढं काही लक्षात आलं नाही आणि कलर लावल्यानंतर मग लक्षात आलं की अरे आपण ना ब्लॅक कलरची टी शर्ट घातलेली नाही आहे, मागून सगळा कलर लागला होता. आणि हा कलर मी ब्लॅक कलर आणला नव्हता, पण बऱ्यापैकी मला असं वाटतं की केस आता पूर्ण काळे होतील की काय, कारण कितीही नाही म्हटलं ना तरी गळ्यावर थोडासा कलर लागला आहे आणि त्याचा जो डाग दिसतोय तो पूर्ण काळा दिसतोय आणि टी शर्टलाही जे लागलं ना ते असं कत्थ दिसत नाही आहे, काळ्या कलरचं दिसतंय. पण आता पूर्ण वॉश केल्यानंतरच कळेल की ते तो ॲक्च्युअल कलर कोणता होतो. खरं सांगू मला काळा कलर ना आवडतच नाही, पूर्ण डाय केल्यासारखं वाटतं मला. थोडासा ब्राऊन किंवा बर्गंडी कलर, असा डार्क बर्गंडी कलर असतो ना, डार्क ब्राऊन कलर, तसे केस आवडतात. जसं मेहंदी लावल्यानंतर कसं होतात तसं. पण आता मेहंदी मी खूप दिवसापासून सोडलेली आहे, कितीतरी वर्ष झालेत. आता हेअर कलरच लावते, कारण मेहंदीने ना खरंच थोडेसे केस ड्राय व्हायचे किंवा खूप जास्त फ्रीझी व्हायचे. आता हेअर कलरने तेवढे होत नाही, पण कसं थोडेसे पांढरे केस दिसले की ते बरंही वाटत नाही. स्वतःलाच आरशात बघताना असं वाटतं की मी म्हातारी होत चालली आहे का, किंवा एवढं माझं वय झालं का की पांढरे केस दिसायला लागले. त्यामुळे ना खूप दिवस राहतच नाही मी तसे, माझ्याकडनं तर स्वतःला बघवल्याच जात नाही. ते पांढरे केस ना नीट हेअरस्टाईल असं चांगलंच वाटत नाही, चेहरा ना असा, अ, फ्रेश वाटत नाही त्या केसांमुळे. कारण केस तर माहिती आहे ना, आपलं एक सौंदर्य आहे, चेहऱ्याचं सगळ्यात मोठं मोठं सौंदर्य आहे, त्यामुळे ते केस, अ, कलर केलेच पाहिजे. बऱ्याच जणांचे केस मला पांढरे दिसतात, काही काही ठेवतही असतील, त्यांना आवडत असतील, पण I don't know का मला ते दुसऱ्यांचे बघतं ना तेव्हाही असं वाटतं की छान हेअर कलर केला पाहिजे. आणखी एक, आपलं जेवढं वय आहे ना तेवढ्या वयापेक्षा आपण आणखी छोटेसे म्हणजे थोडे कमी दिसतो, पण वयातच बऱ्याच जणांचे केस पांढरे होत होतात आणि ते तसेच ठेवतात, काय माहिती, पण प्रत्येकाची आपापली चॉईस असते. तर तेवढ्या वेळात ना ते, अ, मला पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं होतं. तेवढ्या वेळात मी डोअर आणि जे विंडो आहे सगळ्या त्या सगळ्या व्यवस्थित क्लीन करून घेतल्या. आणि आपण नाही का घरादाराची सगळी काळजी घेतो, क्लीन करतो, व्यवस्थित साफसूफ करतो, त्यामुळे आपली स्वतःची काळजी घेणंही आपल्याच हातात आहे. हेअर वॉश केल्यानंतर ना असं वाटलं की मी हेअर डाय केला आहे, एवढा स्काल्प माझा असा काळा दिसत होता. आणि बघा समोरचे डागही जसं डाय केल्यानंतर कसं दिसतं तसं वाटत होतं. आणि मला काळा कलर नाही आवडत, पण तो अगदी काळा शार दिसतोय. आता केस सुकल्यानंतर वाळल्यानंतर बघू कसा दिसतोय आणि त्यानंतर मग मी याचा रिव्ह्यू तुमच्याशी शेअर करेल. पण लॉरियलचा मी करते ना तो अगदी परफेक्ट लागतो, त्याने स्काल्पही असा काही ब्राऊन वगैरे होत नाही किंवा काळा होत नाही. सो मला वाटतं की बायोटिकपेक्षा लॉरियलच बेस्ट आहे. आता स्वयंपाक तर माझा आधीच झाला होता, फक्त आंबा कट करायचा होता, गाजर काकडी आणि मस्तपैकी कैरी कट केली आणि जेवण ऑलरेडी बनलेलं होतं. पटकन जेवून घेतलं आणि जेवल्यानंतरही ना आराम केला नाही. रियांश यायला थोडासा वेळ होता. वातावरण बघा कसं झालंय, पाऊस जोरात पडणारच आहे, पण म्हटलं की चला आता ही विंडो फक्त राहिली होती, ही विंडो मी त्यावेळी यासाठी क्लीन केली नाही कारण केसांना कलर होता. मी म्हटलं की आणि वॅक्स जे केलं आहे तेच कपडे होते, त्यामुळे मी सोफ्यावरही चढले नाही. मग आंघोळीनंतरच हे सगळं काम करायला घेतलं. इथं काही फार अशी धूळ नव्हती, पण ही जी विंडो होती ना त्यावर असा बारीक थर दिसत होता, तो पटकन पुसून घेतला. त्याचसोबत कर्टन्सही, हा जो सोफा cleaning चा ब्रश आहे ना त्यावरची सगळी धूळ सोफ्यातली आणि कर्टन्सवरची सगळी धूळ मस्त निघाली. हा ब्रश खरंच खूप उपयोगात पडतो, म्हणजे बेड बॅग क्लीन करण्यासाठी, त्यानंतर आपलं पडदे क्लीन करण्यासाठी, जी काय बारीक धूळ असेल ना ती व्यवस्थित निघून जाते. आणि यावेळी तर मी कालीन जे आहे ना ते सुद्धा यांनी क्लीन केलं, ते पण अगदी मस्त निघालं. एरवी आपण ना अशाच कंप्लेंट करत असतो की कामच एवढी आहेत की वेळच मिळत नाही आणि कुठे स्किन केअर आणि हेअर केअर करायचं. पण हेल्दी स्किनसाठी, हेल्दी हेअरसाठी ना एक रुटीन असावं लागतं. वय वाढतं, सुरकुत्या यायला लागतात, केस पांढरे व्हायला लागतात, केस गळतीसुद्धा सुरू होते आणि मग आपली स्किन चांगली दिसावी त्यासाठी आपल्याला नियमित लक्ष देणं गरजेचंच आहे. आणि या स्किन केअर किंवा स्वतःच्या काळजीबद्दल तर आपण बोलतोच, पण आणखी ना एक महत्त्वाची गोष्ट आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आपण ना खूप साऱ्या कंप्लेंट्स करत असतो, म्हणजे आपण कितीदा म्हणतो की माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे, पैसा नाही आहे, माझ्याकडे मेड नाही आहे, मला कधीच सुट्टी मिळत नाही किंवा मला कधीच बाहेर फिरायला मिळत नाही, मला आयतं जेवण मिळत नाही. पण खरं सांगू ना, आपण आपल्याजवळ काय नाही आहे त्यावर जास्त फोकस करण्यापेक्षा आपल्याकडे काय आहे हे बघितलं ना तर खरं सांगू तुमच्यापेक्षा आनंदी व्यक्ती तुम्हाला मिळणार नाही. कारण असं बरेच जण असतात की त्यांच्याकडे आपल्याजवळ आहेत ना त्यातली एकही गोष्ट नसते. आपण विचार करा की आपण एक आई म्हणून, बायको म्हणून घर सांभाळतो, आपलं घर व्यवस्थित चालतं, आपल्या हातून छान असा स्वयंपाक होतो, आपलं कुटुंब व्यवस्थित आहे, आपण शरीराने धडधाकट आहोत, सगळी कामं करू शकतो, आपले हातपाय ठीक आहेत आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा ना आपल्याकडे जे नाही आहे आपण त्याचंच गाणं गात असतो. एकदा ना कधीतरी शांतपैकी बसा आणि स्वतःला विचारा की खरंच काय आहे माझ्याकडे, तेव्हा तुम्हाला कळेल. तेव्हा तुम्ही म्हणाल की माझ्याकडे एक घर आहे, माझ्याकडे माझं कुटुंब आहे, घरात मूल खेळतंय, नवरा माझ्यावर प्रेम करतोय, खायला मिळतंय, माझ्याकडे शरीर आहे जे मला दिवसभर काम करायला साथ देतं. बऱ्याच स्त्रिया असतात ज्या शारीरिकदृष्ट्या ना सक्षम नाही आहेत, ज्यांना कुटुंबाचं पट पाठबळ नाही आहे किंवा कुटुंबाचा सपोर्ट नाही आहे, ज्यांना दोन वेळचं अन्नही मिळत नाही आणि सॅटर्डे संडे सॅटर्डे संडे म्हणजे काय हे सुद्धा त्यांना माहिती नसतं. म्हणजे आयुष्यात एन्जॉयमेंट काय हेच त्यांना माहिती नसतं. आणि आपण ना इथे बसून अशा छोट्या छोट्या गोष्टींच्या तक्रारी करत असतो. मीही आधी अशीच होते, पण माझ्यामध्ये ना बरेचसे मी चेंजेस केलेत. आता हंड्रेड पर्सेंट मी एकदम परफेक्ट आहे असं म्हणणार नाही, तक्रारी मी सुद्धा करते, पण मी माझ्यामध्ये बरेचसे चेंजेस केलेले आहेत. कसं आहे, इतरांचं आयुष्य पाहून ना आपल्याला थोडासा हेवा वाटणं स्वाभाविक आहे, पण तरीसुद्धा ते थोड्या वेळापुरती वाटू द्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याचकडे फोकस करायचा. आपलं आयुष्य सुंदर आहे, त्याचा ना बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. म्हणजे फिरायला मिळालं तर छान, नाही मिळालं तरी चालेल, मेड मिळाली तर मस्तच, पण नाही मिळाले तर आपण काम करू शकतोय ना. खरं सुख माहिती आहे काय आहे? जे आहे ना त्यात समाधान माना. म्हणजे आपण खरंच त्यासाठी ग्रेटफुल राहिलं पाहिजे. आणि मी हे यासुद्धा याआधीसुद्धा तुम्हाला सांगितलंच होतं की माझ्याकडे जे आहे तेच माझ्यासाठी परफेक्ट आहे, असं मनापासून म्हणायला शिका आणि मग बघा आपल्या कंप्लेंट्स बंद होतील. आणि सगळ्यात शेवटी हेच म्हणेल की आजचा दिवस हसत खेळत जगा, कंप्लेंट्स थांबवा आणि आपल्याला जे मिळालं आहे ना त्याबद्दल ग्रेटफुल राहा. तुमचं आयुष्य सुंदर आहे, तुम्ही फक्त ते पाहायला शिका. मला मध्ये ना एक कमेंट आली होती की तू सारख्या शहरातल्या बायांसाठीच व्हिडिओ बनवतेस, शेतकरी बायकांसाठी कधी व्हिडिओ बनवून बघ. तेव्हा मला ना जरा वाईटही वाटलं आणि असं वाटलं की मी कसं शक्य आहे त्यावर व्हिडिओ बनवणं, कारण मला शेतकऱ्यांची लाईफ मी जगली नाही आहे, मला माहिती नाही आहे, मी व्हिडिओ कसा बनवू त्यावर आणि ते रिअलही वाटणार नाही. जसं मी आयुष्य जगते तसंच मी तुमच्याशी शेअर करते. एखादं फेक कॅरेक्टर मी कसं प्ले करू, पण खरंच शेतकऱ्यांचं आयुष्य किंवा मग अशा बऱ्याचशा स्त्रिया आहेत ज्या गावाकडे राहतात, त्यांना अस कुटुंबाचा सपोर्ट नसतं, काही करायचं असेल तर त्यासाठी सपोर्ट नसतो. सॅटर्डे संडे म्हणजे काय, आयतं जेवण म्हणजे काय, बाहेर जाऊन जेवण म्हणजे काय, बाहेर फिरायला जाणं, ते फॅन्सी कपडे, काही काही माहिती नसतं. त्यांच्याकडे बघितलं ना तेव्हा आपल्याला कळतं की आपलं आयुष्य कितीतरी पटीने चांगलं आहे. त्यामुळे आपल्या आयुष्याचा आनंद घ्या, आपल्याकडे जे आहे त्यात समाधान माना. तर आजच्या दिवसात मी थोडं स्किन केअर केलं, थोडा टाइमपासही केला, थोडं हेअर केअर आणि थोडीशी cleaning ही केली. सो आजचा असा होता आजचा माझा दिवस. कसा वाटला आजचा व्हिडिओ? खूप साधा आणि सिंपल होता, पण खूप महत्त्वाच्या टिप्स आज मी तुमच्याशी शेअर केल्या, ज्या आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि आपण उद्या भेटूया. बाय.